स्वागत आहे काही आज या जत नगर परिषदेच्या निवडणुकीप्रसंगी प्रभाग चार मधून जे बहुजन समाज पक्षाचे आमचे जे, जे दोन उमेदवार आहेत हत्ती चिन्हवर उभे आहेत आणि तसेच आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार हे घड्याचे नव उभे आज या प्रभागातून जी आपण रॅली बघितली ती भवि दिव्य अशा स्वरूपाची रॅली आहे या रॅलीतून एकच विरोधकांना संदेश जातो की आजच्या या तारखे दिवशी आज आमची ही निवडणूक हे आम्ही शंभर टक्के जिंकलेलो आहोत हे ताकदीन जिंकलेलो आहोत आणि या, या प्रभागातून सुरेशरावजी शिंदे सरकार यांना भरघोस लीडनं या वार्डात पाठवण्याचा निश्चय आमचे मित्र अतुलजी कांबळे साहेब यांनी केलेला आहे या पॅनलचे आमचे प्रमुख मान्य विलासराव जगताप साहेब यांच्या यांच्या मार्गदर्शन याच्या नेतृत्वाखाली आणि बीएस एस बहुजन समाजवादी पक्षाच्या जे आपले जे दोन उमेदवार आहेत हत्ती या चिन्हा समोर यांना भरघोस मतानं या जत शहरातील या प्रभागातील नागरिकांनी देण्याचा निश्चय केलेला आहे असं मी आपल्यासमोर जाहीर करतो आज या ठिकाणी जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस वार्ड क्रमांक चारमध्ये प्रचाराची सुरुवात आज आम्ही केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आम्ही त्यातून प्रचाराची सुरुवात करून आज संपूर्ण वार्डामध्ये आम्ही हे मोठ्या संख्येने मोठी रॅली या ठिकाणी आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी ही जी निवडणूक आहे आमचं येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे आमचं विजन आहे जर शहरासाठी त्या वारणासाठी हे विजन आम्ही या संकल्पपत्राच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर ठेवणार आहे यामध्ये जे मुद्दे मुदेज, आहेत हे मुद्दे हे विकासाचे मुद्दे आहेत जनहिताचे मुद्दे आहेत आणि निश्चितच या मुद्द्यावर जनता आमच्याशी सहमत होईल आम्हाला समर्थन देईल आणि दिवसेंदिवस जनतेचा आणि लोकांचा आम्हाला वाढता पाठिंबा आहे बहुजन समाज पार्टी आणि राष्ट्रवादीचे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मान्य सुरेशरावजी शिंदे सरकार यांना मोठ्या प्रमाणामध्ये जत शहरात आणि वारडामध्ये त्यांना लोकांचा पाठिंबा वाढत आहेत असून येणाऱ्या काळामध्ये आमचं हे पॅनल निश्चितच नगरपालिकेमध्ये सत्ता आम्हाला जनता देईल असे आम्हाला खात्री आणि विश्वास आहे की जनतेला प्रत्येक एकदा आवाहन करतो की या ठिकाणी आपण काँग्रेस बीजेपीच्या चक्करमध्ये न येता जे अनुभवी गेले पस्तीस चाळीस वर्षापूर्वी जत शहरामध्ये राजकीय सामाजिक प्रशासकीय लेवलवर ज्यांचा अनुभव फार मोठा आहे जे पस्तीस चाळीस वर्षापूर्वी जर जत शहराच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत तर त्या त्यांच्याकडे जत शहराच्या लोकांनी नगराध्यक्ष पदाची धुरा देणं हे जत शहराच्या विकासासाठी आणि येणाऱ्या राजकीय सामाजिक जी आपली दिशा आहे त्यासाठी योग्य ठरणार आहे असं मी जतच्या जनतेला नम्र आवाहन करतो आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पसुपचार तुमची कांदे साहेब त्याचप्रमाणे आमचे मित्र साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही चॅनल तयार झालं आणि या रॅलीच्या माध्यमातून या शहराचा विकास करण्यासाठी आम्ही आता वार्ड क्रमांक चारमधून पंचनाची रॅली चालू केलेली आहे अतिशय मोठा प्रतिसाद या वॉर्ड नंबर चारमधून मिळालेला आहे आज सर्व जग शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण लोकांनी आता ठरवलं आहे की या घड्याच्या चिन्हासमधून मतन घालून या वस्तू असतील आमचे उघाट असतील या कारणाला देखील मतांना मिळत करायची आज या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब लाडकी बहीण योजना त्यांनी अस्तित्वात आणली त्या योजनेचे जनक आदरणीय अजितदादा यांचं विधान घड्या घड्याला मत देण्यामध्ये अजितदादांची हात मजबूत करायची आहे सत्ता असल्याशिवाय कुठल्या प्रकारचा विकास करता येत आहे आज काळ अर्थकच आहे तिथे इथे त्यांच्या कागद असल्यामुळं निश्चितपणानं या केराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आता मी विनंती करेन भाजप असो काँग्रेस बसो तुमच्या वाढ्या वल्लना करत काँग्रेसच्या बाबतीत बोलाय झालं पण अजून चार साडेचार वर्षांनी रेशन लागणार आहे तोपर्यंत जे काँग्रेसला मतं देऊन ती मतं वाया घालवली कारण आज चार साडेचार काय कुठला निधी आणू शकणार नाहीत जे बाहेर आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी त्यांना साधे पंधरा आमदार देखील निवडून आणता आले नाहीत आणि त्या जर का या शहरामध्ये वल्गना करत असतील तर ते अतिशय चुकीच आहे आणि मग आमचे नेते साहेब असतील अतुलजी कामेसाहेब असतील मंडळी बळासाहेब असतील यांनी एक आठ मुद्द्याचा वचननामा जाहीर केलेला आहे संकल्पना ती चार नंबरच्या यामध्ये मांडलेला आहे स्वतः वाड्या वस्त्या दररोज मोबलोत्व स्वच्छ पाणी पुरवठा संपूर्ण शहरामध्ये बंदीत गटार स्वच्छ सुंदर व दासमुक्त शहर घनकचरा निर्मूलन अत्याधुनिक प्रकल्प सामाजिक सलोम शांततेचा शांततेला प्राधान्य भयमृत्यू दर महिला ग्रामीण शहरी योजनेला तात्काळ संरक्षण सुभाग न्याय उद्यानाचा विकास बाब उद्यान सोय देश नागरिकांसाठी रुग्णालय केंद्र बाजारपेठ व गरजेच्या ठिकाणी अत्यावत स्वच्छता ग्रे संपूर्ण शहर झोपडपट्टी मुक्त बेगर कुटुंबांना हक्काचे घर महिला सुशिक्षित बेरोजगार ना व युवती युवकांना मोफत व्यवसाय प्रशिक्षण व उद्योग निर्मितीसाठी सहाय्य अशा पद्धतीचा वचननामा आम्ही या शहरासाठी केलेला आहे अजून आमच्या चार वाट्यासाठी स्वतंत्र असा वचननामा जाहीर केलेला आहे आणि या वचननामा पूर्तदा करण्यासाठी आम्ही काय फार मोठे पाच पन्नास मुद्दे घेऊन आम्ही काय वचननामा केलेला आहे आम्ही एक आठ नऊ मुद्दे घेऊनच असा वचननामा केलेला आहे निश्चितपणानं त्या वचननाम्याच्या पूर्तता करू अजितदादांचे हात बळकड करण्यासाठी घड्याळ आणि हत्ती या चिन्हावरती मतदान करून आपण या चार वार्डामधील आमच्या माता भगनी मतदान बंधूज्ञ आणि वडले असतील त्यांनी हत्ती या दोन मत टाकून घड्याळ चिन्हावरती मत देऊन आम्हाला प्रचंड मतदान विजय करावं ही मी त्यांना नम्रतेची विनंती करतो સર ચાર તું હિ ઘરે तेज योद्धा <स्था> मैं हो गया ऐसी वाली 10 नंबर पर होते वो मोदी कभी धोखा है धक्का मारो धोखा सजा देना पीएसबी की तरफ से पीला देना अतिशय है ऐ चलेगा ऐ चलेगा ऐ चलेगा ऐ चलेगा ऐ मनो का राय मनो का राय ডাক্তার <laughs> বলসাব Yeah. And it's right. माझ्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद